यानंतर बातमी आहे भंडारा जिल्ह्यामधून. लाखानी भंडारा महामार्गावर देखील वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. नव्या वाहतूक नियमांविरोधात ट्रक चालकांचं आक्रमक आंदोलन या ठिकाणी देखील पाहायला मिळतंय. रस्त्याच्या मध्यभागी वाहनं उभी करून निषेध केल्यानं या ठिकाणी देखील वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. भंडाऱ्यामध्ये देखील लाखानी भंडारा महामार्गावर ही वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नव्या वाहतूक नियमांविरोधात ट्रक चालक आक्रमक झाले आणि त्यांनी भंडाऱ्यामध्ये देखील आंदोलन पुकारलेलं आहे. रस्त्याच्या मध्यभागी वाहनं उभी करून या नव्या नियमांविरोधात निषेध आंदोलन केलेलं आहे आणि त्यामुळे भंडाऱ्यात देखील वाहतूक कोंडी पाहायला मिळते आहे. बातमी आहे नागपूरमधून. नागपूर भंडारा राष्ट्रीय महामार्गावर देखील ट्रक चालकांचं चक्काजाम आंदोलन सुरू आहे. नवीन कायद्याविरोधात हे आंदोलन ट्रक चालक करत आहेत आणि त्यामुळे नागपूरमध्ये देखील म्हणजेच नागपूर भंडारा राष्ट्रीय महामार्गावर देखील वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या ट्रक चालकांचं चक्काजाम आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला हिंसक स्वरूप प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी टायर जाळून निषेध देखील या आंदोलकांकडून करण्यात येतोय. नवीन कायद्याविरोधात हे आंदोलक आक्रमक झाले, जोरदार घोषणाबाजी केली आहे. तसेच टायर जाळत हा महामार्ग देखील अडवण्यात आलेला आहे.